नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मुलवडी येथील ज्योतिराम हनुमंत जगदाळे ही सेवानिवृत्त पोलीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांची ही संपूर्ण नोकरी मुंबई येथे झालेली आहे. खरं तर मुंबई ही ही महाराष्ट्राची एक राजधानी म्हणून ओळखली जाते आणि या राजधानीच्या ठिकाणी पोलीस म्हणून काम करत असताना एक आव्हान असतं आणि हे आव्हान त्यांनी कसं पेललं या संदर्भात आपण खास त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. मुंबईमध्ये पोलिसाची नोकरी लागण्या अगोदर तुम्ही कोणती नोकरी केलेली आहे का?
नमस्कार. मी मुंबईत पोलीसची खात्याची नोकरी करण्या अगोदर माझी मावशी मुंबईत राहत होती, मजे बंदरला, बबे मगर यांच्याकडे मी राहायला गेलो. तिथे त्यांचं अंड्याचं दुकान होतं आणि ती खानावळी घालायची. ती खानावळीची भाजी आणणे, पाणी भरणे किंवा दुकानातली अंड्याचा हॉटेलला वगैरे डिलिव्हरी करणे हा व्यवसाय केलेला आहे. त्यानंतर माझी दुसरी मावशी राहत होती भांडूपला, सुलोचनाबाई कदम हिच्याकडे गेलो. हिच्याकडे गेल्यानंतर तिचा मुलगा सुधाकर कदम यांनी माझ्या सेवा नियोजन कार्यालयाचं कार्ड काढलं आणि मला तिथे दीपा ट्रॅव्हल म्हणून एक प्रायव्हेट बसेस होती, त्या बसवरती मला क्लिनर म्हणून कामाला लावलं. मी तिथे कामाला लागलो. त्यानंतर काम करत करत मी रिक्षा लायसन बॅच काढलं. रिक्षा लायसन बॅच काढल्यानंतर मी कंडक्टर लायसन बॅच काढलं आणि एक वर्ष रिक्षा चालवली, मुंबईमध्ये रिक्षा चालवली. त्या दरम्यान मला मुंबई पोर्ट ट्रस्ट याचा वॉचमनचा कॉल आला आणि मुंबई लोहमार्ग पोलीस यांचा पोलीस शिपायाचा कॉल आला. त्यानंतर मी जो कॉल अगोदर येईल ती नोकरी आपण करायची हे ठरवलं आणि नशीब माझं म्हणजे खरंच मनुष्य जन्म घेतला तर खरंच पोलीस व्हावं, पोलिसाला एवढं पुण्यकर्म करता येतं की असं मी निश्चय केला की आपल्या देवानं आपले चान्स दिला आहे पुण्यकरणाचा, पुण्यकर्म करण्याचा, म्हणून मी पोलीस ही नोकरी करायची इच्छा केली आणि कॉलप्रमाणे मी मुंबई पोलीस लोहमार्ग पोलीस दलात हजर झालो. बरं का?
हजर झाला.
हां
साहेब, तुम्ही मगाशी सांगितलं की पोलीस नोकरीमध्ये एक सेवा असते आणि ती एक सेवा तुमच्या मनामध्ये आली आणि तुम्ही नोकरी स्वीकारली. पण अजून काही तुमच्या मनात आहे का पोलीस होण्यापाठीमागचं कारण?
साहेब, त्यावेळी काय होतं, मुंबईमध्ये गँगस्टर होते, गँगस्टर मोठे मोठे गँग असायचे. आणि मी रोज पेपरला बघायचो की या ठिकाणी पोलिसांनी एन्काउंटर केलं, त्या ठिकाणी गुन्हेगारांनी लुटलं, या ठिकाणी चार शोभराचं पकडलं. हे वाटलं, इंटरेस्टिंग वाटलं मला, यार खरंच आपण सुद्धा अशी काम करावी. आणि मग मला ठरवलं की नाही, आपण पोलीस व्हायचं आणि अशा प्रकारचं काय काम करायचं जेणेकरून आपलंसुद्धा वाटेल की खरंच आपण कुठंच ते फोकसमध्ये येऊ आणि आपल्याकडून सत्कर्म होईल. असलं एका गुन्हेगाराला कसा कसा पकडायचा, काय करायचं, त्या हेतू मनात ठेवून त्या आव्हान आपण स्वीकारायचंच म्हणून पोलीस खात्यात गेलो.
म्हणजे दुसरं एक आव्हान तुमच्याकडे होतं की कोणतंही आव्हान आणि त्यातलं पोलीस क्षेत्रातलं तुम्ही एक आव्हान स्वीकारलं आणि तुमच्या नोकरीस प्रारंभ झाला.
हां हां स्वीकारलं, हो. हो हो.
तुम्ही नोकरीस लागल्या पासून ते सेवानिवृत्त होण्यापर्यंत कोणकोणत्या पदावर तुम्ही काम केलेलं आहे?
सर, मी पोलीस खात्यात भरती झालो पोलीस शिपाई पदावरती. 12 वर्षानंतर पोलीस नायक पदावरती मला उन्नती मिळाली. त्यानंतर सर 18व्या वर्षी पोलीस हवालदार पदावरती आणि त्यानंतर पोलीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावरती मला सेवा करण्याचा चान्स मिळाला. परंतु घरचा एक थोडंसं कौटुंबिक प्रॉब्लेम झाला, त्यामुळे मी सेवा खंडित केली, म्हणजे स्वेच्छानिवृत्ती घेतली पोलीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावरती. आणि माझी 4 वर्ष सर्व्हिस बाकी होती, पण घरचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी
मी स्वेच्छानिवृत्ती घेतली.
स्वेच्छानिवृत्ती घेतली. हो. नाही नाही, हो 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 हो.
पोलीस शिपायापासून तुम्ही नोकरी केली ती सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून आणि तुम्ही स्वेच्छानिवृत्ती पण घेतलेली आहे. पण तुमच्या सेवेच्या कालावधीमध्ये असा काही तुमच्या जीवनात एखादा प्रसंग आहे का की एखाद्याच्या चेहऱ्यावर तुम्ही हास्य पाहिलं किंवा आनंद पाहिला असा आहे का कोणता प्रसंग तुमच्या जीवनातला?
सर, अशी तर सांगण्यासाठी भरपूर प्रसंग आहेत, परंतु एक प्रसंग असा आहे की मी गुन्हे शाखा वसई युनिटला होतो. त्यावेळी वसई लोहमार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. एक वसईला राहणारी महिला ती तिच्या भावाच्या लग्नासाठी वसईला आली होती. तिचे दागिने हे चोरी झाले, त्याप्रमाणे तक्रार दिली. तिच्या सासरच्या माणसांनी तिच्यावर डाऊट घातला की तू तिचे दागिने तू माहेरला दिले असशील, तू दागिने आणशील तेव्हाच इकडे येत असतो, तुला येऊ नको. मग आम्हाला थोडंसं वाटलं की याला ह्या बाईचं नाणं झालेलं आहे, तर आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून त्या गुन्ह्याचा सखोल अभ्यास केला. सीसी फुटेज पाहिली आणि सीसी फुटेजमध्ये आम्हाला गुन्हेगाराचं वर्णन भेटलं. त्या गुन्ह्या वर्णनाप्रमाणे आम्ही त्या आरोपीला कलकत्त्यावरून अटक केली आणि कलकत्त्यावरून अटक करून त्याचं चोरी प्रॉपर्टी आम्ही वसईची ज्या सराफाकडे केलेली ती रिकव्हरी करून तिला ते नातेवाईकांना तिच्या सासरच्या माणसांना बोलवून ती कोर्टासमक्ष परत केली. त्यावेळी तिचा चेहऱ्यावर आनंद होता साहेब, तो म्हणजे आपण बोलू शकत नाही की काय आनंद असेल त्याचा. हे माझ्या जीवनातलं चांगलं करतं साहेब, चांगलं चांगलं.
सर्वात मोठा आनंद.
हां, नाण्याचं चांगलं झालं होतं तिचं, तिला मी नाणं तिचं परत केलं साहेब. हे मोठा आनंद आहे साहेब, मोठा आनंद.
चांगली गोष्ट आहे.
हो,
पोलीस खात्यात काम करत असताना एक प्रत्येकाची काम करण्याची एक पद्धत वेगळी असते, तर अशी कोणती तुमची पद्धत वेगळी होती की त्याच्यातून तुम्हाला एखाद्या गोष्टीचा किंवा गुन्ह्याचा तपास करता येत होता?
बरोबर. साहेब कसं होतं, गुन्हा घडतो त्यावेळी प्रथम साक्षीदार हा फिर्यादी असतो. गुन्हा कसा घडलेला आहे, आपल्या पोलिसांनी गुन्हा दाखल झाला की मग त्या गुन्ह्याचा अभ्यास करायचो. गुन्हा कसा घडलेला आहे, किती वाजता घडलेला आहे, कुठून कुठे घडलेला आहे आणि फिर्यादीबरोबर काय प्रकार घडलेला आहे. प्रथम साक्षीदार हा फिर्यादी, फिर्यादीला बोलवून घ्यायचो. फिर्यादी बोलवून घेतल्यानंतर त्याला विचारायचो, बाबा तुझ्याशी हा घटना घडली त्या आरोपीचं वर्णन काय, पहिला साक्षीदार तू असेल, तू वर्णन सांगितलंस तर आम्हाला कळणार आहे. मग त्याच्याकडून माहिती काढून घ्यायची आणि त्या गुन्ह्याचा अभ्यास करायचा. हा गुन्हा कुठून कुठपर्यंत घडलेला आहे, किती वाजता घडलेला आहे, त्याप्रमाणे मग त्या गुन्ह्यासाठी आपण रात्रोदिन कष्ट करायचं आणि तो आरोप कसा मिळेल हे पाहायचं. आणि आरोपी ऐकणं चार दिवसांनी तो आरोप मिळायचा, 100% मिळायचा. कारण आपली ती माहिती कामाची थिरी तशी होती की ते आरोपी कसल्या पैसे मिळण्यासाठी चेन पडायचं नाही आपल्याला. कारण वरिष्ठांना आपल्याला बोललं नाही पाहिजे, तुम्ही काय करता, पगार घेता, तुम्ही काय करता, की असं बोलायच्या अगोदर आपण गुन्हेगार पकडून वरिष्ठ पुढे हजर करणं ही माझी कामाची थिरी होती. कुठल्याही गुन्हेगार मी सोडायचं नाही केव्हाच.
म्हणजे घटनेचा अभ्यास तुम्ही,
अभ्यास घटनेचा अभ्यास करून तो गुन्हा उघडीस आणायचाच. मग तो मर्डर असो, डेकोट असो, चोरी असो, रॉबरी असो, कुठला 300 गुन्हे असो, कुठलाही असो, गुन्हा घडला की तो गुन्हेगार हा मिळालाच पाहिजे आणि ती प्रॉपर्टी आपल्याला मिळालीच पाहिजे. फिर्यादीच्या चेहऱ्यावर हसू आलंच पाहिजे. आपण ते जनतेचा पगार घेतो, आपण जनतेचं काहीतरी लागतो हे आपल्या मनात असायचं आणि ते आपण करायचंच.
म्हणजे एक गोष्ट ह्याच्यातनं की गुन्ह्याचा अभ्यास केला तर त्याचा नक्कीच तपास लागतो आणि तेच तुमची खासियत वेगळी होती की एखाद्या घटनेचा अभ्यास पूर्ण करून तो तडीस लावायचा.
हां, हो, 100%, 100%. हो हो हो, लावायचं लावायचं.
साहेब, तुम्ही आत्ताच सांगितलं की मी कोणत्याही गोष्टीचा म्हणजे घटनेचा अभ्यास करतो आणि जो गुन्हा घडला आहे त्याचा तपास लावतो, तर असे कोणकोणते गुन्हे तुम्ही आतापर्यंत उघडकीस आणलेले आहेत?
सर काय आहे माहिती आहे का, काय काय गुन्ह्याशी 328 म्हणजे गुंगीचं औषध देऊन गुन्हे व्हायचे, फिर्यादी 2-3 दिवसानंतर हॉस्पिटलला मयत व्हायचे. त्या फिर्यादीचा FIRचा अभ्यास करायचो, कसा गुन्हेगार होता, त्याचे कपडे कसे होते आणि कुठून कुठे गुन्हे घडला, त्याप्रमाणे सापळा लावायचा आणि तो गुन्हेगार असे पकडायचाच. असे मी बरेच गुन्हेगार पकडले, UP MPचे गुन्हेगार, आपल्या मुंबईचे गुन्हेगार, ठाणे जिल्ह्यातले गुन्हेगार, असे भरपूर गुन्हे. तसेच एखादा मर्डर झाला तर मर्डर झाल्यानंतर तो मर्डरचा बॅकग्राऊंड पाहायचं आणि तो आरोपी कोण असावा हे अभ्यास करून तो गुन्हेगार पकडायचाच. एखादी रॉबरी झाली तर रॉबरीचा गुन्हेगारसुद्धा असे म्हणजे अभ्यास करून मी गुन्हेगार असे पकडलेच. मला असे पोलीस कमिशनर साहेबांचे वैयक्तिक असे भरपूर रिवॉर्ड, रंजन मुखर्जी साहेबांचे, सावकर साहेबांचे, खोपडे साहेबांचे, राकेश मारिया साहेबांचे, शिंगल साहेबांचे असे वैयक्तिक रिवॉर्ड आहेत माझ्याकडे साहेब. त्यांनी मला हो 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 हो.
वेगवेगळे तुम्हाला बक्षिसे मिळालेले आहेत गुन्ह्याचा तपास केल्याबद्दल.
आणि सर असं काय बरं का, असं मी पहिल्यापासून जर निश्चित केला असता का नाही की बाबा आपण गुन्हेगार किती गुन्हे केले ह्याचा संग्रह करायचा आणि पोलीस डायरी बनवून आपण एखादं पोलीस पदक किंवा राष्ट्रपती पदक मिळवायचं, हा गुन्हे जर अभ्यास केला असता ना, मी संग्रह केला असता नक्कीच मी राष्ट्रपती पारितोषिक भेटलो असतं मला. पण मी ते नाही, आपलं ध्येय एकच, फक्त गुन्हेगार एक गुन्हेगार. आपल्याला अधिकाऱ्यांनी बोललं नाही पाहिजे की तू काय करतो,
म्हणजे कामाला प्राधान्य दिलं,
पहिलं कामाला प्राधान्य, हे प्रशस्तीपत्र मित्र बघ नंतर
म्हणजे काम हेच बक्षीस हेच स्वीकारून तुम्ही काम करत होता,
का. हो हो वा बस बस, जनतेने आपल्याला शाबास दिली का नाही, वा व्हेरी गुड, किंवा पाठीत हात टाकले का नाही, ते तर बक्षीस आहे म्हणायचं.
तेच खरं अवॉर्ड तुम्ही मिळवत होता.
हो बस बस बस. हो
साहेब, तुम्ही आत्ताच सांगितलं की खरं तर अनेक बक्षिसं मला मिळाले असते, अक्षी राष्ट्रपती पदकही मिळालेलं असतं. पण एक प्रश्न पडतो की ज्या ज्यावेळी तुम्ही तपास करत होता, घटनेचा अभ्यास करत होता आणि गुन्हे उघडकीस येत होते, पण एक प्रश्न असा बघणाऱ्याला पडतो की ज्यावेळी तुम्ही चोरीचा असेल किंवा खुनातला आरोपी असेल त्यावेळी त्याला शब्दाचा मार लागत होता जास्त का हाताचा? नक्की कुठल्या मारामुळे तुम्हाला तपासात तो आरोपी खरं बोलत होता?
सर काय बरं का, काही गुन्हेगार असे असतात की आपण त्याला भावनिक साथ घातली तर तो ऑटोमॅटिक त्याला बळी पडतो. आणि तो ॲक्च्युली हाच भावनिकच बोललं पाहिजे आरोपीला. आपण थर्ड जर यूज केलं तर ते आपल्याला घातक असते. म्हणून होता होईल तेवढं भावनिक त्याला करून त्यात गुन्ह्यात उकल करणे ही माझी पहिल्यापासून ख्याती होती. आणि त्यातून जर एका निवडलेला गुन्हेगार जर काय जर नाही नाही म्हणू लागला तर मग मात्र सरळ बोटान जर घी निघत नसेल तर मग थोडं वाकडं बोट केव्हा करावं लागायचं आणि ती वाकडं बोट करावं लागायचं केव्हा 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 बाय चान्स.
म्हणजे शेवटचा क्षण तुम्हाला बाय चान्स म्हणजे
पण होता वेळ तेवढं आपलं भावनिक साथ घालून गुन्ह्याचं
म्हणजे आरोपी असला तरी त्याला शेवटी हाताच्या मारापेक्षा शाब्दिक मार लागत असतो आणि त्यावरच तो कबुली देत असतो.
हां भावनिक हो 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 100%, 100%, 100%, 100%, 100%.
याचा अनुभव तुम्हाला बऱ्याच वेळेला आलेला आहे. त्यामुळे हाताचा मार हा तुम्हाला क्वचित आलेला आहे, पण तो प्रसंग फार दुर्मिळ असायचा,
क्वचित क्वचित काय लागायचं केव्हा लागायचा, कारण तशी हां बस हां. आणि तसा गुन्हा असायचा तो, तसा तो गुन्हा तसा असायचा आणि तो बोलत नसेल तर थोडंसं अधिकाऱ्यांशी थोडंसं करून करायचो केव्हा केव्हा, असं नाही पण करायचो.
पण प्रमाण त्याचं थोडं कमी होतं.
कमी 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 होतं, कमी होतं.
आता जर तुम्ही बघितलं तर पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ पोलीस प्रशासनातला काय बदल वाटतो तुम्हाला, काय फरक जाणवतो?
बराच फरक असेल बराच. त्यावेळी कसं होतं साहेब, ह्युमन राईटचं बर्डन कमी होतं, पोलिसांना स्वातंत्र्य होतं, अधिकारी सांभाळून घ्यायचे, अधिकार तसे होते. आता तसं राहिलेलं नाही साहेब. जनजागृती भरपूर झालेली आहे, कायदा बऱ्याच लोकांना माहीत पडलेला आहे, लहान मुलगासुद्धा आपल्या कायदा शिकवतो, त्यामुळं आता रिस्क घेणं हे चुकीचं आहे. पण तसं पहिलं नव्हतं. आम्ही जे करायचो त्यात कोणाचं इंटरव्ह्यू नसायचा, त्यामुळे काम करायला सोपं जायचं. तसं आता राहिलं नाही साहेब.
त्याच्यामुळे गुन्हेगारी पण आळा बसत होता.
गुन्हेगार त्या हो गुन्हेगार आळ बसवता, आळ बसवता. आता तसं राहिलं मोकाट सूट राहणार आहे, काही करतो गुन्हेगार करतो, समोर करतो आणि नाही म्हणतो. आता तसं नव्हतं पहिलं, तसं नव्हतं.
साहेब, आता जो तुमचा पोलीस दलातील कामाचा अनुभव बघता, खरं तर जे आता गुन्हे घडतात, हे गुन्हे घडतात ह्याच्या पाठीमागे नक्की कारण काय आहे?
सर काय आहे, आत्ता परिस्थिती अशी आहे की महत्त्वाचं पहिलं आहे की कौटुंबिक जे दुरावा आहे, कुटुंबातले जे सदस्य आहेत, आई वडील, संस्कार कमी पडतात मुलावरती. आणि दुसरं असं आहे की समाजात काही घटक असे आहेत की ह्या गुन्हेगार क्षेत्रातील लोकांना सपोर्ट करतात. आणि तिसरा घटक आहे की गुन्हेगारांना मोकळं रान आहे, म्हणजे बिलकुल कुठं बर्डन नाही. पकडलं तर काय होते, 2 दिवस पकडतात सोडून देतात, कारण पोलिसांना बर्डन आहे. त्यामुळे ही महत्त्वाची कारणं आहेत. समाजात घरचा घटक, घरच्यांनी जर समजा पाहिलं त्या मुलाकडे की बा तू करतो काय, हे आणतो कुठून, हे जर त्याला विचार, तू कोणती काय चोरी करणारच नाही. पण त्याने चोरी केलेला माल जो घेतो त्याने जर तो माल घेतला ना, चोरी करणारच नाही. आणि दुसरं आहे की जर समजा त्यांनी जर समजा पोलीस प्रशासनाने मदत केली तर पोलीस ताबडतोब त्याला पकडतील, हे अटकाव होईल गुन्हेगाराला. त्याला महत्त्वाची ही 2-3 कारणं आहे साहेब. की ह्युमन राईट आता ज्याची चोरी होते साहेब, त्याला त्याच्याविरुद्ध त्याला दुःखी होत नाही का? ते विरुद्ध ह्युमन राईट का लढत नाही? त्या चोराच्या पाठी ह्युमन राईट उभा राहतो, हे चुकीचं आहे साहेब. ह्युमन राईट हा राईट आहे का नाही? तर तुम्ही त्या पब्लिकच्या मागं उभा राहा ना तुम्ही. आता पब्लिकचं तुम्ही चोरी होते, त्याच्यावरती अन्याय होतो, त्याच्या पाठी उभं राहा. ते उलट आरोपीच्या पाठी उभं राहते ह्युमन राईट. तुम्ही कसा पकडला आणि त्याला थर्ड डिग्री केलं आणि त्याला हे केलं, अरे हे चुकी ह्याच्यामुळे साहेब गुन्हेगार.
म्हणजे कुठंतरी पोलीस प्रशासनावर बंधने यायला लागलेली आहेत आणि त्यामुळं काही काम करताना तुम्हाला या अडचणी यायला लागल्या आहेत.
हां हो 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 भरपूर बंधन आहेत, भरपूर. बरोबर भरपूर भरपूर.
आणि खरं तर
पहिल्यासारखं राहिलं नाही साहेब.
समाजच गुन्हेगारा म्हणजे कारणीभूत आहे गुन्हे घडण्यास.
हो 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 हो
जर समाजानं जर काही बंधनं घातली तर
100% गुन्हेगार होणार, गुन्हे होणार नाही साहेब.
गुन्ह्याचं प्रमाण कमी होईल.
100% होईल कमी, पण असं होत नाही साहेब.
म्हणजे
जरा रोजपणे तो चोऱ्या करतोच आहे आणि हे माल घेतात आहे आणि मग पोलीस तिथे गेले तर मी घेतलाच नाही म्हणून ओळखत नाही असं म्हणताय, याला काय आहे का साहेब?
म्हणजे चोऱ्यासारख्याला सुद्धा म्हणजे काही गोष्टी जबाबदार आहेत.
हा हां मग मोठे गुन्हेगार हे घरचे नातेवाईक आणि हे घेणारे माल, चोरीचा माल घेणारे हे मोठे गुन्हेगार आहे साहेब. हे चोरापेक्षा मोठे गुन्हेगार हे आहे. ह्यांच्यावर ह्यांना सुटका दिली नाही पाहिजे साहेब. जर समजा चोरी झाली, चोरी पकडली, त्याने विकलेला माल जर चोराकडे त्या मारवाडी सापडला तर मारवाडी सोडू नका ना, त्याला बिलकुल अटक करा त्याला. त्याच्यावर 2-3 गुन्हे झाले तो चोरी करणार, माल घेणारच नाही. जर माल कोण घेत नसेल चोरी होणार नाही साहेब, आहे का नाही?
बरोबर आहे,
महत्त्वाचं हे दोन घटक सुधारले तर ऑटोमॅटिक प्रमाण कमी होईल साहेब.
कमी होईल.
हो
साहेब, तुम्ही आता दीर्घ मुलाखतीमध्ये बरेच प्रश्नाची उत्तरं अगदी दिलखुलासपणे दिलेले आहेत, पण अजून काही प्रश्न पडतो की आता जे पोलीस दलात काम करत आहेत पोलीस किंवा प्रशासनात पोलीस म्हणून काम करत आहेत, तर या पोलीस लोकांना किंवा या लोकांना काय तुम्ही सल्ला देऊ शकता तुमच्या अनुभवाच्या आधारे?
सर, काय आहे आताच्या पोलिसांनी बरं का, आताच्या सगळ्या पोलिसांनी, आताच्या पहिल्या पोलिसांनी, आताच्या पोलीस, सगळ्या पोलिसांनी आपण जो पगार घेतोय ह्या जनतेच्या पैशातून पगार घेतोय, आपण जनतेचं काय ते देणं लागतोय, हा हेतू मनात ठेवून जनसेवा करा. पोलीस बनला का नाही तुम्ही परमेश्वराचं आभार माना की तुम्हाला खरंच हा कलियुगातला पोलीस हा देवच आहे. तुमच्या देवाकडे म्हणून काय जातो पाहिजे बाबा मी मला हे देत त्याला म्हणतो नाही, तसं तुम्ही पब्लिक तुमच्याकडे आल्यानंतर तो काय म्हणतो ते पहा. जर ते होता होईल तर त्याला आता दिलासा द्या, त्याला धमकवू नका, घाबरू नका, त्याच्या दुःखावर पांघरून घाला, त्याला काय पाहिजे बघा. आणि जर समजा आपल्या जेवढं होत असेल तेवढं सहकार्य करा, हे का नाही, जेणेकरून तुम्ही पोलीस खात्यात रिटायर झाल्यानंतर तुमचं नाव काढतील, याला खरंच ती व्यक्ती पोलीस खात्यात होती आणि तिने आपल्याला भरपूर सहकार्य केलं. पण तुम्ही काय काम केलं नाही किंवा धमकवलं, घाबरवलं तर पोलीस रिटायर झाल्यानंतर तुम्हाला कोण विचारतो? कोणी विचारत नाही, तुम्हाला विचारणार नाही.
म्हणजे प्रश्न असा येतो की पोलीस स्टेशन हे आपलं आहे आणि आपला आधार वाटावा
हां, असं तिथं हां, कोणतरी आपलं तिथं ऐकणार आहे, आपला माणूस कोणतरी तिथं ऐकणार आहे आणि तिथं आपल्याला न्याय मिळेल म्हणून जातो, पब्लिक जातं, तिथं न्याय दिला पाहिजे.
आणि खरोखरच एक रिटायरमेंटनंतर जी मगाशी तुम्ही म्हटलं आहे की रिटायरमेंटनंतर खरी आयुष्यातली पुंजी काय असते तर एखाद्याचं दुःख निवारण करणं आणि ते दुःख निवारण करता आलं तर तीच तुमच्या आयुष्यात तर सर्वात मोठा आनंद असेल.
हां. हो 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 हो. हां हां. हो.
मग तो पोलिसाचा चेहऱ्यावरील असेल किंवा त्याला जे काही समाधान मिळणार असेल
आपण आयुष्यभर काय केलं त्याच्यात ही पावती असते साहेब. आता मी रिटायर झालो किती वर्ष झाले, 10 वर्ष झाली, परंतु मला अजूनसुद्धा ज्यांचं मी काय माल परत मिळवून दिलेलं आहे, ज्यांचं मी दुःख निवारलेलं आहे, त्यांचे मला फोन येतात, माझ्या सहकार्याचे फोन येतात.
ते आहे.
मी सहकार्यानं सहकार्य करायचो. गुन्हेगार पकडल्यानंतर कसा पकडला, काय पकडला, तर त्यांना सहकार्य सांगायचो, बाबा तू पकडला म्हणून सांग, भले मी पकडून आणायचो पण तू पकडला म्हणून सांग. ते सहकार्य मला अजून फोन करतात की खरंच पोलीस खात्यातला खराच देव मला अजूनसुद्धा सहकार्याचा फोन येतात, पब्लिकचे फोन येतात, काय काय मारवाड्यांचे सुद्धा फोन येतात मला की साहेब तुम्ही असं थोडीशी केल्यामुळे मी सुधारलो आणि मी खरंच आता खरं हां मोठी पुंजी आहे मला भाग्य आहे.
आयुष्यातली सर्वात मोठी पुंजी मिळाली.
माझ्या मोबाईलला बघा तुम्ही, रोज मला मेसेज येतात.
चांगली गोष्ट आहे.
एवढं अशी काम पोलिसांनी काम करावं.
खरं तर सेवा निवृत्तीनंतर लोकांचा म्हणजे फोन येणं की आणि सहकार्याशी फोन येणं म्हणजे ही जमेची बाजू तुम्ही मिळवलेली आहे.
हां हां हा हो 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 अहो फार मोठी जमीन बाजू आपल्या जमीन बाजू. हो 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 हो
आणि असेच जे पोलीस दलात काम करतायत किंवा त्यांनी पण तुमच्या पद्धतीनं काम करावं आणि दुःख निवारण करावं आणि लोकांना एक आधार वाटावं पोलीस स्टेशन किंवा पोलीस ह्या हेतूने काम करावं.
हो हो करा करा, केलं पाहिजे, केलं पाहिजे. हो हो हां बरोबर, खरं आहे खरं आहे खरं आहे.
साहेब, आता प्रश्न पडतो की तुम्ही आता सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून सेवानिवृत्त झालेला आहात. पोलीस ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक असा तुमचा दीर्घ प्रवास झालेला आहे आणि सेवानिवृत्त झालेला आहात. तर सेवानिवृत्त झाल्यानंतर पोलिसांनी कसं जीवन जगावं, तुम्हाला कसं वाटतं जगावं त्यांनी?
सर काय आहे, पोलीस खात्यात नोकरी करते वेळी त्याला वेळेचं बंधन नसते. वेळ पडली 24 तास, वेळ पडली 48 तास, वेळ पडले तर 8-8 दिवस तो घरी नसतो. त्या कुटुंबाला वेळ द्यायचा नसतो. सेवानिवृत्त झाल्यानंतर खरंच त्यांना आपल्या कुटुंबाला भरपूर वेळ द्यावा. म्हणजे प्रायव्हेट लाईफ हे खात्यात असताना मिळतच नाही, तर निवृत्त झाल्यानंतर प्रायव्हेट लाईफ कसं हे त्याचा हे सहवास घ्यावा, म्हणजे फॅमिली सहवास घ्यावा. कुठे ते चांगलं तीर्थक्षेत्र आहे तिथे जावं, तिथं ते फिरून यावं, कुठे निसर्ग पर्यटन स्थळ आहे तिथं जावं, तिथं आपण थोडंसं मन घ्यावं. भरपूर आपण कष्ट केलेले असते आणि उर्वरित 10 गेले 5 राहिले असते, 5 महिने थोडंसं जीवनाचा आनंद घ्यावा. दुसरं काय मला एवढं सांगावं वाटतं.
साहेब, तुम्ही पोलीस म्हणून नोकरी केली आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून स्वेच्छानिवृत्ती घेतली. खरं तर काही अडचणीमुळे ती तुम्हाला स्वेच्छानिवृत्ती घ्यावी लागली असेल, तो भाग वेगळा आहे.
बरोबर
पण हा तुमचा जो प्रवास झाला, अनेक आव्हानं तुम्ही पेलली मुंबईसारख्या ठिकाणी नोकरी करत असताना, पण हे सर्व करत असताना तुमच्या पाठीमागे एक अद्भुत शक्ती उभी राहिली किंवा जो एक खंबीर पाठिंबा उभा राहिला, तर हा कोणाचा पाठिंबा होता किंवा कोण पाठीशी तुमच्या एवढं होतं की तुम्ही हा प्रवास अक्षय तुम्हाला हसत खेळत करावा लागला?
साहेब, खरंच सांगायचं म्हटलं का नाही तर खरं माझी पत्नी, मला थोडंसं भावनिक होतो मी, परंतु खरं माझ्या पत्नीनं मला एवढं सहकार्य केलं, कारण मी आईवडील एकटा होतो. आई एका आंधळी होती आणि वडील शेती करायचे, त्यामुळं मला फॅमिली इथं ठेवावी लागली. पण फॅमिलीनं मला का आग्रह केला नाही, आग्रह केला नाही की बाबा मला नाही, तुमच्या आईवडील तुम्ही बघा, मला मुंबईला यायचं आहे, असं तिने केव्हाही मला अडचणीत आणलं नाही. इथं माझ्या आईवडिलांची सेवा केली आणि मला 24 तास नव्हे, माझं संपूर्ण 33 वर्ष नोकरी केली मी, 33 वर्ष मला मोकळं ठेवलं तिने फॅमिलीनं. सगळं श्रेय हे माझ्या फॅमिलीला जातं. तिने सगळं मला पाठिंबा, तिच्या पाठिंबामुळे करू शकलो नाही तर करू शकलो नसतं मी. असं नाही, ती तिथं असते तर मला एवढा वेळ देता आला नसता पोलीस खात्याला, हे का नाही. मी 4-4 दिवस बाहेर असायचो, मला एवढा वेळ देता आला नसता, कारण मला घरचं ओढ लागली असती, मी घरी आलो असतो.
म्हणजे
पण सगळ्यात मला जास्त सहकार्य माझ्या बायकोचे भेटलं.
म्हणजे एक वाक्य, असं एक वाक्य आहे की ज्या शाळेत तुम्ही शिकला,
हो,
रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील त्यांच्या शाळेत शिकला आणि कर्मवीर भाऊराव पाटलांचे एक वाक्य होतं, ते वाक्य असं होतं की मी सर्व जगाचे ऋण फेडू शकलो, पण मी माझी, अर्थात त्यांची पत्नी लक्ष्मीबाई भाऊराव पाटील, त्यांनी त्यांच्या शब्दात सांगितलं की मी सर्व जगाचे ऋण फेडू शकलो, पण मी माझ्या पत्नीचे ऋण फेडू शकलो नाही.
बरोबर, हो हो, खरं आहे, खरं आहे.
कदाचित अण्णांच्या शाळेत शिकलेलं असल्यामुळं तुम्हाला आज जे काही एक भावनिक तुम्ही आहात, आज एवढा मोठा प्रवास तुम्ही केलेला आहे आणि या प्रवासात साथ दिली ती तुमच्या पत्नीनं, आणि आजही तुम्हाला ते प्रसंग आठवला का तुम्हाला भावनिक होता.
बायको
खरोखरच तुम्ही तर खरं तर ऋणातच राहणं एक पसंत करत आहात.
साहेब काय बरं का, खरंच म्हणजे आता माझ्या शब्द नाही तिच्याविषयी बोलायला. माझी क्षणाची पत्नी आहे, परंतु माझी बहीण पण आहे, माझी आई पण आहे. माझ्या आईने जी सेवा केली नसेल ना साहेब, तिने माझी एवढी सेवा केली. कारण म्हणजे आता म्हणजे माझे शब्द नाहीत एवढी तिने, म्हणजे मी सांगू शकत नाही तिने एवढी सेवा केली माझी. म्हणजे तिच्या माझ्या शब्द नाही, तिची स्तुती काय करावं शब्द नाही. आणि जे काय आहे तिच्यामुळं आहे साहेब.
आत्ताच तुम्ही जो प्रवास ऐकला की पोलीस अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेले ज्योतिराम जगदाळे यांचा, खरं तर गाव त्यांचं मलवडी, सासरवाडी मलवडी, आणि मलवडीसारख्या गावामध्ये त्यांच्या पत्नीने जो संसार उभा केला तो खूप आदर्श केला.
बरोबर. हो हो हो
आणि खरं तर एक पोलीस अधिकारी म्हणून काम करत असताना साहेबांना पूर्ण वेळ मुंबईमध्ये राहावं लागलं आणि कुटुंबही इथंच राहिलं, पण जी जबाबदारी पेलेली आणि जी
हो,
एक आदर्श कुटुंब उभं केलं, त्यामध्ये त्यांच्या पत्नींचा मोठा वाटा, सिंहाचा वाटा आहे असं त्यांनी स्वतः कबूल केलेलं आहे.
सिंहाचा वाटा आहे.
आणि पूर्ण वेळ जे पोलीस प्रशासनात काम करायला मिळालं ते त्यांच्यामुळेच मिळालं. खरं तर आईवडिलांची सेवा म्हणून त्यांच्या पत्नीने केलेली आहे आणि खरोखरच एक परमेश्वराची सेवा अर्थात त्यांच्या पत्नीच्या रूपाने त्यांना करायला मिळाली आणि खरोखर एक वेगळं आज आपल्याला पाहावयास मिळालं. खरं तर साहेबांनी सर्व प्रश्नांची मुलाखतीदरम्यान आपल्याला सांगितलं पोलीस प्रशासनात कसं काम करावं, कसं करताना अडथळे येतात, तर ही सर्व प्रश्नांची उत्तरं देत असताना साहेब शेवटी भावनिक झालं. खरोखरच काही भावनिक प्रश्न होते, काही कठोर प्रसंग आले, अनेक अडचणी त्यांनी मात केली, पण हे सहज त्यांनी पार करत असताना जे आव्हान होतं, जे पहिल्या दिवशी ठरवलं की एक आव्हान पेलायचं, ते आव्हान त्यांनी पेललं आणि स्वेच्छानिवृत्ती म्हणून त्यांनी घेतली. त्यांना भावी आयुष्य सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो आणि माणदेश भूषण यूट्यूब चॅनलला माहिती मुलाखत दिली त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार.